नमस्कार मित्रांनो, मी sanjay magdum आज आपणासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. शासनाने आपल्यासाठी आणलेली एक नवीन योजना, या नवीन योजनेचा फॉर्म कसा भरायचा आपण ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. मित्रांनो, चला जाणून घेऊया नवीन योजना काय आहे. मित्रांनो, नवीन योजना मागेल त्याला सौर पंप. मागेल त्याला सौर पंप. सध्या शेतामध्ये आपल्याला पाण्याची गरज आहे आणि पाण्याची गरज भागवण्यासाठी सौर पंप झिरो वीज बिलावरती आपल्याला उपलब्ध होत आहे. आणि त्याचबरोबर हा पंप घेतल्यानंतर 5 वर्ष विना टेन्शन आपल्याला राहायचं आहे, कारण शासन याचा सर्व खर्च करणार आहे. जर काही देखभाल दुरुस्ती जर करायची असेल तर शासन तो खर्च करणार आहे. असा हा सौर पंप आपल्याला घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा तो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा आहे. मित्रांनो, जर आपण नवीन असाल तर magdum sir marathi हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपणास नवनवीन व्हिडिओ पाहणं सोपं जाईल, त्याची नोटिफिकेशन मिळणं आपल्याला सहजरित्या सोपं जाईल. तर चला जाणून घेऊया सोलर पंपाचा अर्ज कसा भरावयाचा आणि त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत ते आपण पाहावयाचे आहेत. मित्रांनो, प्रथम आपल्याला काय करायचं आहे तर क्रोमवरती जायचं आहे आणि क्रोमवरती गेल्यानंतर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ऑनलाईन अर्ज असा एक टॅब ओपन करायचा. या ठिकाणी हा टॅब आपल्याला दिसतो. हा टॅब ओपन झाल्यानंतर महावितरणचा टॅब आहे, महावितरणच्या टॅबला जायचं आणि महावितरणच्या टॅबला गेल्यानंतर या ठिकाणी लाभार्थी सुविधा म्हटलेलं आहे. या लाभार्थी सुविधाच्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. लाभार्थी सुविधाच्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तीन टॅब आहेत. एक अर्ज करा, अर्जाची सद्यस्थिती आणि देयकाची रक्कम भरणा करा असे 3 आहेत. जर तुम्ही पूर्वी अर्ज केला असेल तर या ठिकाणी अर्जाची सद्यस्थिती म्हणायचं आणि अर्जाची सद्यस्थिती म्हटल्यानंतर तुमचा जो पूर्वीचा अर्जाचा क्रमांक आहे तो अर्जाचा क्रमांक या ठिकाणी टाईप करायचा आहे. अर्जाचा क्रमांक टाईप केल्यानंतर मित्रांनो शोधा म्हणायचं, त्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे ती या ठिकाणी सांगितली जाईल. जर मित्रांनो आपण नवीन असाल तर मात्र या ठिकाणी अर्ज करा याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. अर्ज करा याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीचा टॅब ओपन होतो. हा टॅब ओपन झाल्यानंतर प्रथम आपल्याला काय करायचं आहे तर या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर योजनेचं नाव म्हटलेलं आहे, तर योजनेचं नाव जे म्हटलेलं आहे त्या ठिकाणी ऑलरेडी नाव आलेलं असतं, मागेल त्याला सौर पंप असं हे नाव या ठिकाणी आलेलं आहे, त्या ठिकाणी आपल्याला टाकायची गरज नाही. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील आपले सर्व जिल्हे निवडलेले आहेत, म्हणजे दिलेले आहेत, तर हे जिल्हे आपल्याला काय करायचे आहेत, निवडावयाचे आहेत. जिल्हा निवडला, त्यानंतर तालुका, तालुका तालुका झाल्यानंतर गावाचे नाव आणि गावाचे नाव झाल्यानंतर मुख्य म्हणजे आपला सर्वे नंबर, जो गट नंबर आहे, ज्या शेतामध्ये आपण सौर पंप बसणार आहे त्या शेताचा आपल्याला या ठिकाणी गट नंबर भरावायचा आहे. गट नंबर दिल्यानंतर तोच गट नंबर या ठिकाणी परत येतो, तो आपल्याला काय करायचा आहे, सिलेक्ट करायचा आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर शेतीचा प्रकार म्हटलं आहे. आता मित्रांनो या ठिकाणी शेतीचा प्रकार म्हटलं की दोन प्रकारे दिले आहेत, एक सेल्फ आणि शेअर्ड. सेल्फ म्हणजे तो गट क्रमांक आपला स्वतःचा असेल तर सेल्फ सिलेक्ट करायचं, आणि जर तो गट क्रमांक सामायिक असेल तर त्या ठिकाणी सामायिक म्हणून सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे हा ऑप्शन निवडायचा आहे. तर सामायिक ऑप्शन निवडल्यानंतर या ठिकाणी जमीन मालकाचे नाव, प्रामुख्याने मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जमीन मालकाचे नाव म्हटल्यानंतर जे त्या सामायिक क्षेत्रामध्ये मुख्य व्यक्ती आहे तिचंच नाव त्या ठिकाणी टाकायचं, आणि जर स्वतःचे असेल तर त्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. आता जमीन मालकाचे नाव टाकल्यानंतर या ठिकाणी त्या क्षेत्र किती आहे ते क्षेत्र आपल्याला दिसतं. सेल्फ असेल तर या ठिकाणी नाव टाकलं की या ठिकाणी क्षेत्र आपल्याला दिसतं. त्यानंतर अर्जदाराचे नाव, तर शेअर्ड असेल तर शेअर्ड मध्ये या ठिकाणी नावं येतात, किती लोक आहेत त्याची संख्या येते, आणि ही संख्या आल्यानंतर मित्रांनो काय करायचं तर त्यांचे त्यातलं नाव जे ज्याच्या नावे अर्ज करायचं आहे त्याचं नाव या ठिकाणी वडिलांचं नाव आणि आडनाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर पुन्हा त्याचं लिंग जेंडर लिहायचं आहे, आपला मेल फिमेल काय असेल ते. त्यानंतर परत भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल नंबर आपल्याला लिहायचा आहे. मोबाईल नंबर लिहिल्यानंतर जात आपल्याला वर्गवारी करायची आहे. तर यामध्ये जात वर्गवारीमध्ये आपल्याला SC, ST, OBC आणि जनरल अशा चार जाती दिल्या आहेत. त्यापैकी तुम्ही कोणत्या प्रवर्गामध्ये मोडता तो प्रवर्ग या ठिकाणी सिलेक्ट करावायचा आहे. भ्रमणध्वनी लिहिल्यानंतर ईमेल आयडी, तर ईमेल आयडी काय आवश्यक आहेच असं नाही, जर असेल तर द्या, नसेल तर नाही दिला तरी पण चालू शकतो. त्यानंतर घरचा पत्ता, आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणाचा या ठिकाणी पत्ता लिहायचा आहे. घर क्रमांक, रस्ता, जिल्हा, तालुका, गाव, पिनकोड, त्या ठिकाणी पोस्टाचा पिनकोड या ठिकाणी महत्वाचा आहे. तो महत्वाचा पिनकोड तुम्ही या ठिकाणी घ्या आणि तो पिनकोड टाका. भ्रमणध्वनी जो आधार कार्डला लिंक आहे असा भ्रमणध्वनी या ठिकाणी म्हणजे मोबाईल क्रमांक तुम्ही द्यावायचा आहे. पॅन कार्ड असेल तर द्या, नसेल तर नाही दिलं तरी चालू शकतं, काही त्या ठिकाणी कंपल्सन केलेलं नाही. ज्या ठिकाणी लाल फुले आहे त्या ठिकाणी कंपल्सन आहे एवढं लक्षात ठेवा.
जलस्रोत आणि सिंचन माहिती, तर जलस्रोताचा प्रकार कोणता आहे तो आपल्याला लिहावायचा आहे. तुम्ही पाणी कशातून उपसणार आहात तर उपसा करणारे ठिकाण जे आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. सिंचन प्रकार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे, कशा पद्धतीने मायक्रोमध्ये करणार आहे, ओपनमध्ये करणार आहे की पाईप न करणार आहे ते या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. सर्वसाधारण ठिबक सिंचनचा वापर करणार आहे की पाणी ओपनली पाजणार आहे तेही आपल्याला या ठिकाणी नमूद करायचं आहे. पाण्याची गुणवत्ता किती आहे, ती गुणवत्ता आपल्याला हार्ड आहे, सॉफ्ट आहे, तेही माहिती आपल्याला सांगायची आहे. जलस्रोत म्हणजे मित्रांनो पाणी आपल्याला किती फुटावरती आहे, विहीर असेल तर 40 फूट, 50 फूट, 60 फूट, 30 फूट, किती फुटावरती विहीर आहे, ते पाणी किती फुटावरून तुम्हाला काढायचं आहे ते सांगायचं. जर कूपनलिका असेल म्हणजेच बोरवेल असेल तर 200 फूट मारलेलं आहे, 150 फूट मारलेलं आहे, कुणी 400 फूट मारलेलं आहे, कुणी 500 फूट मारलेलं आहे. जितकं फूट आपल्याला आपण बोरवेल मारलेलं आहे, आपल्याला पाईपची आवश्यकता आहे तेवढं टाकणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की आपल्याला जो पंप द्यायचा आहे तो 3 HP, 5 HP का 7 HP pump आपल्याला आवश्यक आहे ते या ठिकाणी लक्षात येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो पावसाळ्यात पाण्याचं किती फुटापर्यंत स्तोत्र असतो, किती फुटापर्यंत पाणी येतं, उन्हाळ्या हंगामामध्ये ते किती फूट खोल जातं, त्याची खोली किती असते तेही सांगणं गरजेचं आहे. आणि तुमच्या शेतामध्ये शेततळ घेतलेलं आहे का, यापूर्वी कधी घेतला असेल तर येस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. कूपनलिका रुंदी ती 4 इंच आहे, 6 इंच आहे, किती इंच आहे ते इंच या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, टाकावायचं. मित्रांनो त्यानंतर पिकाचा प्रकार, आता पिकाचा प्रकार यामध्ये खरीप आणि रब्बी दोन प्रकारचे. खरीप पीक निवडलं आपण तर पुढे या ठिकाणी काय करायचं, आपला संख्या निवडायची आहे. मग एक पीक घेतलेलं आहे, 2 घेतलं आहे, 3 घेतले आहे, 4 घेतले आहे, किती पिकं त्या क्षेत्रामध्ये असतात तुमची, त्याची संख्या निवडायची आहे. सर्वसाधारण 2 जरी निवडली तरी चालू शकतात. त्यानंतर शेवटचं पीक म्हणजे रब्बी हंगाम, रब्बी हंगामामध्ये किती पीक संख्या होती हे या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो विद्यमान पंप वापरकर्ता आहे, आपण सध्या कुठला पंप वापरता आहात का, असेल तर तो येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. विद्यमान पंप प्रकार, पंपाचा प्रकार कुठला आहे, एसी डीसी, जर एसी असेल तर एसी म्हणा, डीसी असेल तर डीसी म्हणा. शक्यतो आपल्याकडं पंप नसणार आहे त्यामुळे आपण पंपाची मागणी करणार आहोत. विद्यमान पंप उपप्रकार तो कोणत्या प्रकारचा आहे, सबमर्सिबल आहे की सरफेस आहे, जमिनीवरचा आहे की बोरमधला सोडणारा पाण्यातला आहे, ते आपल्याला सांगणं गरजेचं आहे. HP मध्ये पंप क्षमता किती क्षमतेचा पाहिजे, 3 HP पाहिजे, 5 HP पाहिजे, 7 HP पाहिजे, 10 HP पाहिजे, आपल्याला ती संख्या आपल्याला काय करायची आहे, नोंद करायची आहे. विद्यमान पंपाचा ऊर्जा स्रोत काय आहे, तो डिझेल असेल तर डिझेल टाकायचा आहे आणि डिझेल टाकल्यानंतर ऊर्जा कार्यक्षम पंप, तो पंप येस नो आपल्याला या ठिकाणी करायचा आहे आणि डिझेल किती लागतं वर्षाला ते आपल्याला या ठिकाणी आकडेवारी टाकायची आहे. त्यानंतर आवश्यक पंप तपशील. आता आवश्यक पंप तपशील मध्ये आपल्याला डीसी निवडायचं आहे. त्यानंतर आवश्यक पंप उपप्रकार, उपप्रकारामध्ये सबमर्सिबल पाहिजे का सरफेस पाहिजे. जर तुम्ही वरती बसणार असेल तर सरफेस टाकायचं आहे, जमिनीवरती असेल तर, आणि पाण्यातला पंप असेल तर सबमर्सिबल आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर वॉटर कसं आहे, पाण्याचं आवश्यक श्रेणी वॉटर म्हणायचं. त्यानंतर HP मध्ये पुन्हा या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे 3 HP, 5 HP, 7.5 HP, 10 HP. तुम्हाला काय आवश्यकता आहे त्याची नोंद या ठिकाणी करावयाची आहे. आवश्यक पाणी उपसा लिटर, किती लिटर पाण्याचा उपसा होणार आहे तुमचा, मिनिटाला किती लिटर पाणी उपसणार आहे ते आपल्याला या ठिकाणी नोंद करावयाची आहे. बँकेचा तपशील म्हटलेला आहे. तुमचा अकाउंट नंबर जे देणार आहात त्यासाठी तुमच्याकडे बँक पासबुक जवळ पाहिजे. बँक पासबुक जवळ घेतल्यानंतर बँकेचं खाते क्रमांक, खातेदाराचे नाव, IFSC code number, बँकेचे नाव, MIRC code number, त्यानंतर शाखेचे नाव आणि शाखेचे शहर, ज्या ठिकाणी ती शाखा आहे त्या शाखेचं शहर या ठिकाणी आपल्याला नोंद करायचे आहे. जो वरती तुम्ही नंबर टाकलेला असणार गट नंबर, तो नंबर या ठिकाणी ऑटोमॅटिक आलेला असतो. त्यानंतर या सर्व अटी आपल्याला मान्य असतात, त्यामुळे या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मी भरलेला फॉर्म तपासला आहे, सबमिट केलेली सर्व माहिती बरोबर आहे, वरील माहिती मला समजली असून मला समजावून देण्यात आली असून मी कोणत्याही दडपणाशिवाय ते मान्य करीत आहे. मी भरलेला फॉर्म तपासला आहे, सबमिट केलेली माहिती सर्व माहिती बरोबर आहे. मी सहमत आहे की एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर बदलांना परवानगी दिली जाणार नाही. कोणतीही माहिती चुकीची आढळल्यास महावितरण सौर पंप काढून टाकू शकते, अशी अट या ठिकाणी घातलेली आहे, ते आपल्याला मान्य करावयाचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आवश्यक लागणारे कागदपत्र काय आहेत, तर या ठिकाणी आपल्याला चूज फाईल म्हटलं आहे, अपलोड करायचे आहे. आता ही फाईल अपलोड करत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर 500 KB मध्ये त्याची PDF करायची आहे आणि ती PDF आपल्याला अपलोड करायची आहे. पहिला आहे सातबारा, त्या सातबाऱ्यावरती तुमची विहीर किंवा कूपनलिका नोंद पाहिजे, तो सातबारा या ठिकाणी अपलोड करा. त्यानंतर आधार कार्ड, त्याचंही 500 KB मध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर एक धनादेश किंवा बँक पासबुकची प्रत, त्याचे झेरॉक्स आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. एक छोटासा पासपोर्टचा फोटो आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, अपलोड करायचा आहे. नंतर इतर कागदपत्रामध्ये पाणी प्रभावित क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा ना हरकत दाखला. तर पाणी प्रभावित असेल तर म्हणजे तुमच्याकडे स्कीम असेल, तुमच्या जवळून स्कीम गेलेला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या स्कीम मालकाचा किंवा धरण क्षेत्र असेल तर त्या क्षेत्रातला तुम्हाला काय करायला लागेल, ना हरकत दाखला घ्यावा लागेल. त्यानंतर सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला प्रतिज्ञापत्र देणं गरजेचं आहे, म्हणजेच त्या ठिकाणी ॲफिडेविट देणं गरजेचं आहे असं म्हटलं गेलेलं आहे. अनुसूचित जाती जमाती जर असेल तर तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करावायचं. म्हणजे एवढी कागदपत्र आपल्याला हे अपलोड करायचे आहेत. एक 6-7 कागदपत्र आहेत, एवढे अपलोड केलेत की अर्ज सादर करा म्हटलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, अर्ज सादर करावायचा आहे. अर्ज सादर केल्यानंतर तुमचा अर्ज काय होणार आहे, त्यांच्या प्रोसेसमध्ये जाणार आणि प्रोसेसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जी काही रक्कम असेल ती भरून घेतली जाणार आणि पुन्हा तुम्हाला त्याचं वेंडर ओपन होईल आणि त्यावेळी तुम्हाला जो मेसेज येईल तो मेसेज आल्यानंतर आपल्याला काय करायचं, पुढची प्रोसेस करावायची आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी magdum sir marathi या युट्यूब चॅनलला भेट द्या. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.